राजाताई, सर्वच आमचा सावलीवरून आलेले आमच्या तालुका शंकरी लोणे, सर्व मान्यवर, त्याचे आलेले आमचा तालुका महिला अध्यक्षा, शहर अध्यक्षा बाबुराव भाऊ, सगळे नावं जर मला जे सांगायचं होतं म्हणून मी म्हटलं रमाकांत तुम्हीच सांगा, म्हणजे मी माझं काम सांगण्यापेक्षा आमच्या अध्यक्षांना सांगणं बरं. पण ते दोन कामं विसरले. एक, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, त्याला मी दोन कोटी रुपये दिलेले आहेत. त्या चौकाचं सौंदर्यीकरण आणि पैसे जमा झालेले आहेत. तो त्या चौकामध्ये असा पुतळा उभा होईल, त्याला तुम्ही बघत राहाल, चारही बाजूला सिमेंट रस्ता आणि तो अश्वारूढ पुतळा केवळ शिवाजी महाराजांचाच पुतळा नाही, तर पोलीस दवाखाना पोलीस स्टेशनच्या पुढे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारण्यासाठी एक कोटी रुपये दिलेले आहेत. कारण हे दोनही, एक स्वराज्याचे राजे आणि दुसरे सुराज्याचे राजे, सुराज्य आणि स्वराज्य हे दोन्ही राजांचे पुतळे या शहरामध्ये वैभव वाढवणारे ठरतील असा मला विश्वास आहे. दोन कामं रमाकांतनी सांगायचे राहून गेले, बाकी कामाची यादी सगळी आपल्याला पुढे ठेवलेली आहे. मला वाटतं हे सर्व जी कामं होत आहेत आज, या सर्व कामापेक्षा माझ्या जीवनातील आनंदाचा दिवस यासाठी आहे की सगळ्यात महत्वाचा प्रश्न काय असतो तर तो पाणी, पिण्याचा पाणी असतो. आणि या पाणी पुरवठा योजनेला सत्तर कोटी रुपये मंजूर करून दिले, याचा मला सर्वस्वी आनंद आहे. पुढचे पन्नास साठ वर्ष सिंदेवाही शहराला पिण्याच्या पाण्याची अडचण येणार नाही अशा प्रकारची ही योजना. ही योजना आसोला मेंढा तलावातून पाणी आम्ही आणतो, म्हणजे तो तलाव आटत नाही आणि ब्रह्मपुरीचा नळ काही बंद होत नाही, कारण तो आटला तर नळ बंद होईल. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन या योजनेसाठी इलेक्ट्रिक बिल कमी लागावं म्हणून आम्ही सोलरची सुद्धा व्यवस्था करत आहोत, म्हणजे नगर परिषदेला इलेक्ट्रिकचा बिल भरताना त्रास होऊ नये. या अशा पद्धतीनं मी खरं म्हणजे याचा पाठपुरावा आता दोघाही नगर माजी नगराध्यक्ष आणि आजी आणि माजी नगराध्यक्ष या दोघांचंही अभिनंदन. एकाने ही योजना पूर्णत्वास नेण्यासाठी स्वप्नीलनी खूप मेहनत त्यावेळेस केली आणि आज ती योजना पूर्णत्वास नेण्याचं काम भास्कररावर आहे. म्हणजे दोघांचंही त्या ठिकाणी योगदान असणार आहे. कारण शेवट पाठपुरावा करावा लागतो, एक योजना आणायची, पैसे आणायचे, मी करतोच, पण मला सोबती लागतात आणि ही सोबती माझी आमच्या सुनील रावच्या नेतृत्वामध्ये उत्तम काम करत आहेत याचा मला निश्चित आनंद आहे. या योजनेच्या माध्यमातून घराघरापर्यंत नळ जोडणीचं काम आम्ही करणार आहोत. पण सिंदेवासियांना माझी विनंती आहे, त्याला जरा मीटरही लावायचं काम मी करणार, कारण पाणी हे जीवन आहे, जल है तो जीवन है. त्यासाठी पाण्याचा वापर जपून केला पाहिजे. अनेक देशामध्ये, तुम्ही आखाती देशामध्ये पाण्यामुळं काही वेळा तर असं भवितव्य वर्तवलं होतं की पाण्यामुळे क्रांती होईल, पाण्यामुळे तिसरं महायुद्ध होईल, अशा प्रकारची भाकीतं केली गेली. कारण ज्या अरब कंट्रीज आहेत, जे काही देश आहेत जगातील, इजिप्त पासून पाण्यासाठी बाहेरून पाणी आणून प्यावं लागतं, समुद्राचं पाणी शुद्ध करून प्यावं लागतं आणि आपल्याला जे पाणी मिळालं आहे हे आपली नैसर्गिक देण आहे, ईश्वराची कृपा आहे की आपल्याकडे पाणीच पाणी आहे आणि त्या पाण्याचा वापर आपण जपून केला पाहिजे. म्हणून मीटर लाव सुद्धा आम्ही लावून देणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की मीटर लावून दिल्यानंतर फार काही बिल येणार नाही, फक्त आठवड्यातून एक वेळा कोंबडी खायची नाही महिन्यातून, तेवढाच बिल येईल, म्हणजे दोनशे अडीचशे रुपये. मला वाटते कोंबडीची किंमत साडेपाचशे रुपये किलो झाली कोंबडं. फक्त एक महिन्यातून चार रविवारमध्ये एक रविवार सोडायचा आणि ही योजना मग तुम्हाला नळाची तोटी फिरवली तरी पाणी तुमच्या घरात, तुमच्या दारात हे पाणी पोहोचवून देण्याचं वचन मी तुम्हाला या निमित्तानं देतो आहे. ते लवकरच पूर्ण होणार. त्याचे ठेकेदारही झाले फायनल. आमचे प्रशांत बोमनवारांचे ते कंत्राटदार आहेत, त्यांना काम झालेलं आहे आणि ते काम मला वाटतं दसरा झाल्यानंतर त्या कामाची प्रत्यक्ष सुरुवात ही होणार आहे. मी जे जे मला सुचलं ते काम मी पूर्ण केलं. माझ्या पुढे एक तलाव आहे, पुढच्या कालावधीमध्ये या तलावासाठी किमान वीस कोटी रुपये देणार आहे आणि हा तलाव आणि याची पाळ इतकी सुंदर करून देईल की इथे फिरायला एक चौपाटी सारखं वाटलं पाहिजे, हे सुद्धा माझ्या डोक्यात आहे. मला कुठून पैसे आणायचे मला माहित आहे. तुम्ही हे सगळी कामं बघतात. इथे काही नव्हतं दहा वर्षापूर्वी, ना तहसीलची इमारत गळत होती. हा एक सांगायचं राहिलं पुन्हा रमाकांत, आपल्या पोलीस स्टेशनची इमारत सुद्धा मंजूर झालेली आहे. त्याला पहिला हप्ता पाच कोटी रुपये मिळालेला आहे.
पोलीस स्टेशन राहिलं होतं ना, मी काहीच ठेवणार नाही, एकही काम ठेवणार नाही. आता आमच्या श्वेताताई भेटल्या मला, उशीर केले श्वेताताई, कुठे श्वेताताई गेल्या काय? हा, ते म्हणले की आमच्या तिकडे जागा आहे पंचवीस आर, तिकडे आम्हाला सभागृह पाहिजे समाजाचं. अभ्यासिकाच्या माध्यमातून सभागृह होईल आणि मेट्टा हाल बाजूला करून देईल, पोरही अभ्यास करतील आणि त्या सभागृहाच्या माध्यमातून सामूहिक लोकांचे कार्य सुद्धा पार पडतील. म्हणून मी पन्नास लाख रुपये माडी मोल्यातील सभागृहाला देण्याचा निर्णय केला. हे विरोधी पक्षनेता म्हणून होत आहे. उद्या तुम्ही पाहाल मग, हे ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है, पिक्चर पुढचं बाकी आहे. कारण ज्या उंचीवर तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सहकार्यामुळे मी ज्या उंचीवर पोहोचलो आहे त्यामध्ये सिंदेवाही वासियांचा सिंहाचा वाटा आहे, तो मी कधीच विसरू शकत नाही, कधीच विसरू शकत नाही. म्हणून शेतीला पाणी आणि सर्वांगीण विकासाचं स्वप्न हे माझं पूर्ण करण्याचं पुढच्या, आणि तुम्हाला सांगून ठेवतो, त्याला रेल्वेला रमाकांत रेल्वेच्या जिथे कॅनल अडला होता रेल्वेच्या क्रॉसिंगला, त्याला ते मंजूर झालं आहे, ते सुरू झालेलं आहे. आणि दोन हजार चोवीस मध्ये या भागामध्ये पीडीएमची पूर्ण कॅनल सिस्टीम पूर्ण झाली, पाईपलाईन पूर्ण होत आहे. आता एक सत्तर कोटीचं काम पुन्हा मंजूर झालं होतं, त्याचंही काम सावली सिंदेवाही तालुक्यामध्ये काम टाकलंय, तेही काम सुरू होत आहे. म्हणजे आपल्या तालुक्यातील जवळपास गोसीखुर्दमुळे सत्तर टक्के तालुका सिंचनाखाली येतोय आणि नदीच्या पलीकडे, उमन नदीच्या पलीकडे त्याला सुद्धा किती बंधारे मंजूर करून दिले? पाच बंधारे मंजूर करून दिले. म्हणजे पलीकडं जे मोहाडी पेटगाव आहे तिकडे गोसीखुर्दचं पाणी जात नाही, त्यासाठी सिमेंटचे पाच बंधारे मंजूर करून दिले, त्याला पंचवीस कोटी रुपये मी दिले. आणि त्यानंतर या बंधाऱ्यानंतर त्या त्या भागामध्ये लिफ्ट इरिगेशन करून पलीकडची जी जेवढी काही गावं आहेत त्यांना सिंचनाची व्यवस्था करून देणार आहे. मग व्यापाऱ्याची मजा येईल. सर्वांगीण विकास झाल्याशिवाय कोणी येईल इकडे? हे तर करतोच मी. तुमचा कृषी महाविद्यालय आहे किंवा वनविद्या महाविद्यालय आहे, हे मी करणारच आहे. त्याबरोबर या भागामध्ये किमान हे पाणी गोसीखुर्द आल्यानंतर माझ्या आयुष्यातील स्वप्न आहे तिथे साखर कारखानदारी उभी व्हावी आणि हजारो शेतकऱ्यालाही न्याय मिळावा, हजारो काम माझ्या बेरोजगारांना काम मिळावं. त्याच्यावर क्रोजन असेल, साखर असेल, इथेनॉल असेल, असे प्रोजेक्ट आपण करू शकतो या साखरेच्या आपल्या उसा लागवडीच्या भरोश्यावर. त्यासाठी मी प्रयत्न केला आणि आपल्याला सांगताना आनंद होतोय की वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची सब ब्रांच ही नागपूरला शंभर एकर मध्ये एम I D C मध्ये सुरू झाली आहे आणि त्यांची मंडळी गोसीखुर्दच्या परिसरामध्ये सर्वे सुरू केला आहे. तिथे साखर साखर लागवड, ऊस लागवड करता येईल का यासाठी त्यांनी ते प्रयत्न सुरू केले. आणि सांगताना आनंद होतो आहे की ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रामध्ये पाच लोकांनी साखर कारखाना उभं करायचा त्यांनी परवानगी मागितली आहे. हा एक ऐतिहासिक आणि मोठा आनंदाचा क्षण आहे. उद्या जर कारखाने एका तालुक्यात एक कारखाना उभा झाला तरी दहा हजार लोकांचं जीवन बदलू शकेल, अशा प्रकारचं माझं स्वप्न आहे. तुम्ही आणि हे मी पूर्ण करून दाखवेन. मी स्वप्न पाहत नाही, स्वप्न सांगतो मी. मी हे पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास आणि वचन तुम्हाला देतो. कोणी पाणी पुरवठा योजनेसाठी दहा वीस कोटी नाही तर हे सत्तर कोटी रुपये मिळाले आणि सत्तर कोटीमध्ये या शहराच्या परमनंट पाणी पुरवठा योजनेचा प्रश्न जो आहे तो तुम्हाला पुढच्या दीड दोन वर्षामध्ये म्हणजे जेवढा काही कालावधी लागेल त्या कालावधीमध्ये हा प्रश्न सुटलेला तुम्हाला दिसेल असा मला विश्वास आहे. मी आता कामाची यादी काही वाचत नाही. या तालुक्यामध्ये किती कामं केलेत शहरामध्ये हे सगळं आता सांगण्याची गरज नाही, कारण टोटल मारली असेल शहरामध्ये कामांची तर मला वेळ लागेल, म्हणून पुढे सावलीची एकदा दोनशे तेहतीस कोटी या तालुक्या शहरासाठी दोनशे तेहतीस कोटी रुपयाची कामं, दोनशे तेहतीस कोटी शहात्तर लाखाची कामं एकूण मंजूर आहेत. यामध्ये सांगतो मी तुम्हाला, शहरासाठी विश्रामगृह दोन कोटी, प्रशासकीय इमारत नगर परिषद तीन कोटी, उद्यान सुशोभीकरण जो उद्यान आहे त्याला दोन कोटी रुपये दिले, शिवाजी चौक हे सिमेंट रस्ता आहे तेहतीस कोटी, तहसील कार्यालय इमारत चौदा कोटी, आठवडी बाजार विकसित करणे दोन कोटी, तालुक्यातील कर्मचारी अधिकाऱ्यांचे बांधकाम सिंदेवाही तालुक्यातील त्याला साडेआठ कोटी, सिंदेवाही येथे क्रीडा संकुल बांधकाम सहा पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी आणि पुन्हा आठ कोटी दिले, तो टेंडर सुद्धा झालेला आहे, म्हणजे पंधरा कोटी रुपये क्रीडा संकुलाला होतील. सिंदेवाही लोणवाही नगर परिषदेतील पाणी पुरवठा योजना जी आता झाली सत्तर कोटी, याबरोबर सिंदेवाही येथे I T आयचे इमारत बांधकाम पाच कोटी, सिंदेवाहीमध्ये खनिज निधीतून व अनेक वार्डामध्ये जी कामं आहेत ती दीड कोटी, सिंदेवाही येथे अभ्यासिका जी मोठी अभ्यासिका होत आहे त्याला चार कोटी अकरा लाख, सिंदेवाही येथे प्रशासकीय इमारत बांधकाम म्हणजे जिल्हा पंचायत समितीची त्याला तेरा कोटी, सिंदेवाही अंतर्गत प्रभाग क्रमांक अकरा प्रभागामध्ये हे आरो वगैरे लावले त्याचे दोन कोटी, नगरपालिकामध्ये मुख्य रस्त्यापासून पोलीस स्टेशन पर्यंतचं जे काही सिंदेवाहीकडे गावात जाणार रस्ता आहे एक कोटी. आता असे खूप कामं मी वाचून दाखवत नाही, असं एकूण तुमच्याकडे आहे. मी नगराध्यक्षाला सांगतो आहे की सुनीलराव शहराध्यक्ष आणि नगराध्यक्षांनी या सर्व कामाची यादीचा एक शहरा शहरामध्ये पाच बॅनर तुम्ही लावावे आणि शहरातल्या लोकांना हे सांगावं की आपण या पाच वर्षामध्ये दहा वर्षामध्ये सिंदेवाही बदलण्यासाठी काय काम केले त्याची माहिती द्यावी. पुस्तकामध्ये आहेच, पुस्तकं तर आपण वाटच पुस्तकातूनही मिळेल. पण मला खूप आनंद झाला की आज या शहराच्या पाणी पुरवठा योजनेचा प्रश्न मी सोडवू शकलो. आणि शेवट आमच्या त्रास कोणाला होतो तर तो भगिनीला होतो, माणसाला काही होत नाही. बाहेरून गेल्याबरोबर खाटेवर बसला, खुर्चीवर बसला की पाणी द्या म्हणते पहिले. पाणी तर देईल कुठून? म्हणून पाणी आणणं, पाणी देणं हे सगळं त्रासाचं काम कोणाचं असेल, त्रास कोणाला सहन करावं लागतं तर ते माझ्या भगिनीला सहन करावं लागतं. आता तुम्ही दीड हजार भेटले म्हणून काही जास्त नाही करू नका. हा, ते तुमच्या एका वट्यामध्ये टाकले आणि दुसऱ्या वट्यातून काढून घेतले, हेही लक्षात ठेवा. कारण दीड हजार म्हणल्याबरोबर पस्तीस रुपये किलो तेल महाग करून टाका, केला की नाही? परवाच्या दिवशी साडे अठ्ठेचाळीस रुपये गॅस सिलेंडर महाग करून टाकला, परवा साडे अठ्ठेचाळीस रुपये. आणि सिलेंडर मधली गॅस दोन किलो कमी करून टाकले पाप्याने, म्हणजे काय बहिणीला दिलं. आणि इलेक्ट्रिकचा बिल तेहतीस टक्क्यानं वाढला. किती? तेहतीस टक्क्याने इलेक्ट्रिकचा बिल वाढला. पाच सहाशे येत होता, आता अकराशे ना बाराशे पंधराशे येत आहे महिन्याचा. म्हणजे दीड हजार दिला, तीन हजार मुराट्यानं घेऊन.
आजा मेला त्याच्यापेक्षाही जास्त नुकसान झालं. त्यामुळे त्या भानगडीत पडू नका. हे निवडणुकीचा या लोकांचा मत मिळवण्यासाठी केलेला धंदा आहे. यांना लाडकी बहीण अडीच वर्ष झाले आमची सरकार गेल्यापासून, अडीच वर्षाच्या पूर्वी आठवली असती तर लाडकी बहीण म्हणता आली असती. बरोबर, हे लग्न आहे म्हणून मांडव टाकले आणि लग्न झाला का मांडव काढल्याशिवाय राहणार, हे लक्षात ठेवा. हे एवढेच चालू लोक आहेत, त्यामुळं यांच्यावर विश्वास न ठेवता आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय गुरुदेव, जय सेवा, राम राम, सलाम वालेकुम, जय भीम.